नमस्कार, मी देवराज देशमुख, राज्य समन्वय जनजागर प्रतिष्ठान. बावीस मे रोजी सातारा जिल्ह्यामध्ये वादळी वा वाऱ्यानं फार मोठं नुकसान झालं. यामध्ये बोरीव गाव म्हणजे तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या धरणग्रस्त बोरीव गावठाणामध्ये जिल्हा परिषद शाळेचं प्रचंड नुकसान झालं. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी सातारा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय धैर्यशीलदादा कदम, त्याचबरोबर कराड उत्तरचे युवा नेते माननीय मनोजदादा घोरपडे आणि रहिमतपूर नगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांनी या शाळेला भेट दिली. या दरम्यान या तिघांच्या पुढाकाराने मानखटावचे आमदार सन्माननीय जयाभाऊ गोरे यांचं साडेबारा लाख रुपये शासनाला जिल्हा परिषद शाळेला दुरुस्ती देखभालीचा खर्च म्हणून, पत्रे घालण्यासाठी खर्च म्हणून पत्र घेण्यात आलं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं साडेबारा लाख रुपयाचा निधीचा प्रस्ताव जिल्हा परिषदेनं तयार केला. याच दरम्यान सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे महामंडळाचे उपाध्यक्ष कोरेगाव मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय माधवराव भंडारी साहेब यांनी जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र हुडे साहेब यांना नवीन इमारत बांधून द्यावी या संदर्भाची विनंती केली. त्या अनुषंगानं नवीन इमारतीचा प्रस्ताव जिल्हा परिषद सातारा यांच्याकडे सादर करण्यात आला. दरम्यानच्या काळामध्ये प्रशासनाकडून कुठल्याही पद्धतीचा संपर्क होत नसल्यामुळे बोरीव ग्रामस्थ तसेच जनजागृतच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आंदोलन करण्याची भूमिका घेण्यात आली. तशा पद्धतीचा इशारा आम्ही जिल्हा प्रशासनाला दिला. ही सर्व बाब लक्षात घेऊन कराड उत्तरचे युवा नेते माननीय मनोजदादा घोरपडे यांनी जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी शबनम मुजा मुजावर मॅडम यांच्याशी संपर्क साधला. त्यांची भेट घेऊन बोरीव ग्रामस्थांच्या आंदोलनाची भूमिका, शाळेची इमारत या संदर्भात चर्चा केली. त्या अनुषंगाने त्यांनी आमच्याशी फोनवरून संपर्क साधला की आपण शिक्षण अधिकाऱ्यांशी भेटायला यावं, या ठिकाणी त्यांची स सकारात्मक भूमिका आहे. या अनुषंगाने आम्ही गावातील ग्रामस्थ, सरपंच, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सन्माननीय शिक्षणाधिकारी यांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला पूर्वी आपण जो दुरुस्तीचा प्रस्ताव दिला साडेबारा लाख रुपयाचा, तो आम्ही मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु आपण नवीन इमारतीचा नव्यानं प्रस्ताव दिलेला आहे. तो प्रस्ताव आत्ताच आपण म्हणजे आपल्या आंदोलनाची भूमिका दिल्या, इशारा दिल्यानंतर तात्काळ आम्ही वरिष्ठांना सादर केलेला आहे. आम्ही कुठल्याही बाबतीत बोरीगावच्या मुलांचं नुस नुकसान होऊन देणार नाही आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत. त्याचबरोबर बोरीव ग्रामस्थांनी शाळेचे नुकसान झाले असताना सुद्धा मुलांच्या शिक्षणाची परवड होऊ नये म्हणून गावातीलच दत्त मंदिर, त्याचबरोबर काळभैरवनाथ मंदिरातील भक्तनिवास आणि ग्रामपंचायत कार्यालयातील हॉल यामध्ये मुलांची शाळा भरवली. त्याबद्दल त्यांनी ग्रामस्थांचे आभार मानले आणि प्रशासन आपल्या मागणीला सकारात्मक आहेत, आम्ही तुमच्यासोबत आहोत. लवकरात लवकर बोरीव गावातील जिल्हा परिषद शाळेची नवीन इमारत या ठिकाणी बांधण्यात येईल अशी आम्हाला ग्वाही दिली. ही सर्व बाब लक्षात घेता आम्हाला त्या वस्तुस्थिती लक्षात आणून दिल्यानंतर आम्ही जे आंदोलन पुकारलं होतं ते तात्पुरत्यारित्या आम्ही आता स्थगित करत आहोत. येणाऱ्या का येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाकडून जर त्या बाबतीत दिरंगाई झाली तर आम्ही हे आंदोलन पुढे कशा पद्धतीनं सुरू ठेवू या बाबतीत आम्ही प्रशासनाला येणाऱ्या काळात कळवू. परंतु सध्या परिस्थितीत पुकारलेले आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत. धन्यवाद.